नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी एक आदर होता मला त्याच्याबद्दल, कारण त्याच्यामध्ये तेव्हा प्रमोद महाजन ते बघायचे, आता कोण बघतं माहिती नाहीये. मग तिकड्यांची चिंतन शिबिरं व्हायची, संस्कार शिबिरं व्हायची. काय केलेत संस्कार तुम्ही, काय कसलं चिंतन केलं? आणि मग ती सगळी संस्कार केलेली माणसं ही कुठे गडप झाली? का तुम्हाला सभेला सुद्धा भाड्याने माणसं आणावं लागतात, पार्टनर घ्यावे लागतात? का तुम्हाला मैदानं सुद्धा भाड्याच्या माणसांकडनं बुक करावी लागतात? मग कसले संस्कार केले तुम्ही? रामभाऊंचं नाव तुम्ही का बदनाम करताय? नेमकं काय शिकवतात त्या रामभाऊ म्हाळगीमध्ये? टाका तिकडे सुद्धा ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआयचे धाडी टाका आणि नेमकं काय तिकडे शिकवतात ते बघा. मला काही वेळेला वाईट वाटतं की त्या संस्कारातनं तयार झालेली माणसं, त्यांच्याबद्दल मला आजही आदर आहे, पण त्यांच्यावरती आज जे सगळे भ्रष्टाचारी जमलेत त्यांच्या सतरंजा उचलण्याची वेळ आली. काय त्यांचं आयुष्य असेल? याच्यासाठी केला होता अट्टहास. हा भाजप तुम्हाला अपेक्षित होता? हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्यांना सुद्धा मला विचारायचे की याच्यासाठी तुम्ही अट्टहास केला. अनेक संघ कार्यकर्ते मला माहिती आहेत जे अविवाहित राहिले, अनेक जणांनी आपल्या कुटुंबावरती निखारा ठेवला, पण संघाच्या कार्याला वाहून घेतलं. का? कारण देशाची सत्ता आली पाहिजे. आली, पण ती आलेली सत्ता तुम्ही नासवून टाकलीत. जे तुमच्या विचाराला साथ देऊन, सोबत देऊन तुमच्या बरोबर आले होते त्यांना तुम्ही दुश्मन मानायला लागलात. जरा काही झालं, आता सांगण्यासारखं काही नाही, मग लाव हिंदू मुसलमान वाद, धर्माधर्मामध्ये भांडणं लावायची आणि मग स्वतःच्या पोळ्या भाजायचं. हे हिंदुत्व शिवसेनेचं नाही, हे हिंदुत्व मला माझ्या वडिलांनी किंवा माझ्या आजोबांनी शिकवलेलं नाहीये. आमचं हिंदुत्व हे हृदयात राम आणि हाताला काम देणारं हिंदुत्व आहे. घरातल्या चुली पेटवणारा आहे, घर पेटवणारा नाही. आणि म्हणून या पालघरमध्ये हा जो सगळा काही विभाग आहे, एका बाजूला आदिवासी आहेत, मच्छीमार आहेत, वाढवण बंदर तर मी होऊ देणारच नाही, मोरबे पण होऊ देणार नाही. आणि आता तिथल्या मच्छीमार सोसायट्यांना त्यांना जे काय कर्ज लागतं त्याच्यावरनं ब्लॅकमेल करायचं चाललेलं आहे. घाबरू नका, हे झालं आज आता किती 14 तारीख गेली, अजून फक्त 20 दिवस थांबा, मग बरोबर यांना यांचं कर्ज जे आहे ना हे व्याजासकट मी फेडून दाखवतो तुम्हाला. या भाजपचं कर्ज मी फेडून दाखवतो तुम्हाला. मग तिकडे मच्छीमारांना ब्लॅकमेल करायचं, इकडे वसईमध्ये तर गुंडागर्दी तुम्हाला माहिती आहे काय? भाजप नेहमी काय करतं की एक उमेदवार नाही उभा करत, एक स्वतःचा देतं आणि एक दुसऱ्याची मतं फोडायला दुसरा कोणतरी उभं करतं.
आणि अशीच शिटी वाजते. मग आपल्याला वाटतं की हा त्यांच्या विरोधात आहे. आता मत नासवू नका. ही लढाई सरळ सरळ लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशी लढाई आहे. तुमच्या आयुष्याची लढाई आहे. तुमच्या भावी पिढ्यांसाठी आम्ही लढतोय. मी उद्धव ठाकरे म्हणून माझी लढाई नाही लढत, मी तुमची लढाई लढतोय, तुमच्यासाठी लढाई लढतोय, तुमच्या भरोशावरती लढाई लढतोय, तुमच्या जोरावरती आणि तुमच्या आशीर्वादावरती मी लढाई लढतोय. आणि याच्यामध्ये एक सुद्धा मत हे नासता कामा नये. तुम्ही जर का विचार केला, प्रत्येक निवडणुकीत भाजप सत्तेवर जरूर आला, आपली साथ होती, आता ती गेलेली आहे. आणि भाजपाच्या विरोधातली मतं एकत्र केली तर भाजपचा पालापाचोळा होतो. आता तर आपली मतं सुद्धा त्यांच्यापासून तुटलेली आहेत. आता ही हुकुमशाही विरोधातली मतं ही घट्ट, त्या घट्ट होऊन त्या घट्ट हातामध्ये मशाल पेटली पाहिजे. एक भारतीताईसारखी तुमच्यातलीच एक महिला, साधी महिला, आदिवासी, तुमच्या प्रश्नाची जाण असणारी, हा आवाज लोकसभेमध्ये उठलाच पाहिजे. तुमचा आवाज लोकसभेमध्ये जर कोणी त्या तुमच्या व्यथाने वाचा फोडेल तर ती भारतीताई आहे. कारण आजपर्यंत आम्ही सुद्धा स्वीकारलं होतं, बाहेरून आलेलं पार्सल स्वीकारलं होतं. आता भाजपला सावरायला कोणीच नाहीये म्हणून कोणाला तरी केलंय उभं, पण आता चुकू नका. आणि मला विजय हा साधा सुद्धा विजय नको, हुकुमशहाचं डिपॉझिट जप्त करून विजय पाहिजे.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।